आणि जटिलता पाठीतून वाफेच्या किंवा धुराच्या रूपाने निघून जात आहे. आणि हळूहळू त्या विचारावर आपली इच्छाशक्ती वापरायची. आपल्याला जाणवेल एक प्रकारची मुवमेंट, काहीतरी हळूवार असं काहीतरी हालचाल जाणवेल. आणि जर नियमितपणे आपण अशी ही क्रिया करत गेलो तर आपल्याला अक्षरशः ती अशुद्धता आणि जटिलता, इम्प्युरिटीज आणि कॉम्प्लेक्सिटीज निघून जात असल्याचा अनुभव येईल. ही क्रिया जर आपण सतत करत राहिलो तर आपल्या मनामध्ये ध्यानाच्या दरम्यान जे विचार येतात त्या विचारांची संख्या कमी कमी होते आणि एक अवस्था अशी येते की पूर्णपणे निर्विचार होऊन जाते. कारण आपण दिवसभरामध्ये जे काही केलं आहे त्याचे कळत नकळतपणे आपल्या मनावर ठसे पडलेले असतात, ते इम्प्रेशन्स असतात. जसा चहाचा डाग शर्टवर पडल्यानंतर आपण दिवसभर जर तो ठेवला आणि दहा दिवस ठेवला तर काय होईल, तो डाग पक्का होईल, तो निघणार नाही. पण तो डाग पडल्याबरोबर जर आपण लगेच पाणी टाकून पुसून घेतला तर काय होईल, तो निघून जाईल. आणि म्हणून दिवसभरातले जे काही संस्कार आहेत ते जर काढायचे असतील तरी शुद्धीकरणाची अत्यंत साधी आणि सोपी प्रक्रिया सहजमार्ग पद्धतीमध्ये, हार्टफुलनेस पद्धतीमध्ये सांगितलेली आहे.
समोरून काढ ना फोटो, समोरून समोर जाऊ.
आता या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य आपल्या सर्वांशी शेअर करावं असं मला वाटतंय. ज्यांची आपण जयंती साजरी करतो आहे ते परमपूज्य बाबूजी महाराज यांनी या शुद्धीकरणाबद्दल अत्यंत महत्त्वाचं विधान केलं. एका अभ्यासींनी त्यांना प्रश्न केला की आपल्या हार्टफुलनेस साधनेचे तीन जे महत्त्वाचे अंग आहेत, सकाळचे ध्यान, सायंकाळची शुद्धीकरणाची क्रिया आणि रात्री झोपतानाची प्रार्थना, यापैकी सगळ्यात महत्त्वाचं काय असा प्रश्न ज्यावेळेला अभ्यासींनी केला त्यावेळेला बाबूजी महाराजांनी एक क्षणाचाही वेळ न लावता सगळ्यात पहिले नाव घेतलं ते होतं शुद्धीकरणाची क्रिया. कारण एखाद्या वेळेला ध्यान चुकलं तर चालेल, याचा अर्थ ध्यान करायचं नाही असं नाही, कारण आपण लगेच सोयीस्कर अर्थ काढतो, ध्यान करायचंच आहे. पण एखाद्या वेळेला असं होऊ शकते की ध्यानासाठी आपल्याला वेळ मिळणार नाही. पण बाबूजी महाराज म्हणतात की काहीही झालं तरी चालेल, शुद्धीकरण चुकायला नको. त्याच संवादामध्ये ते पुढे म्हणतात की काय सांगावं, कदाचित तोच आपला शेवटचा दिवस असेल आणि ज्या दिवशी आपण शुद्धीकरण केलं नाही तोच जर नेमका शेवटचा दिवस निघाला तर नेमके त्या दिवसात जे जे संस्कार आहेत ते आपण पुढे कॅरी करू. आणि म्हणून ही शुद्धीकरणाची क्रिया अत्यंत महत्त्वाची असल्यामुळं तिचं एक गायडेड क्लिनिंग आपण आता थोडंसं आयोजित करू की नेमकी कशी करायची ही क्रिया. तर पाच मिनिट आपण त्याचं प्रॅक्टिकल करू. तुम्ही म्हणजे दादांचा व्हिडिओ अजून लागत आहे तोपर्यंत आपण थोडासा तो भाग समजावून घेऊ, अत्यंत महत्त्वाचा आहे. चालेल? तर मी सगळ्यांना विनंती करतो की आपापले डोळे बंद करावे, हळूवार आपले डोळे बंद करा, संपूर्ण आरामदायक स्थितीत बसा.
आपले संपूर्ण लक्ष आपल्या पाठीकडे वळवा. आपल्या पाठीचा कणा आपल्या दृष्टिक्षेपात आणा. संपूर्ण पाठ आपल्या नजरेसमोर असू द्या. आणि आता कल्पना करा की आपल्यातील अशुद्धता आणि जटिलता, इम्प्युरिटीज अँड कॉम्प्लेक्सिटीज आपल्या पाठीमधून धुराच्या रूपानं हळूवार निघून जात आहे. ही अशुद्धता आणि जटिलता निघून जाण्याची गती हळूहळू वाढत चालली आहे. आपली इच्छाशक्ती वापरून ही अशुद्धता आणि जटिलता निघून जाण्याची गती हळूहळू वाढवा. कल्पना करा की ही अशुद्धता आणि जटिलता खूप वेगाने पाठीतून धुराच्या रूपाने निघून जात आहे. त्याची गती आता वाढत चालली आहे आणि आपले संपूर्ण शरीर आणि आपली मनोरूपी संरचना पूर्णपणे शुद्ध होत आहे. आता ही अशुद्धता आणि जटिलता निघून जाण्याची गती अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. वेगाने ही अशुद्धता आणि जटिलता बाहेर पडत आहे.
पाठीच्या कण्याचा भाग आणि त्याच्या आजूबाजूचा भाग, या भागातूनही अशुद्धता, जटिलता धुराच्या रूपाने निघून जात आहे आणि आपले मन, आपले शरीर पूर्णपणे शुद्ध, सात्विक आणि पवित्र होत आहे. आता कल्पना करूया की आपल्यामधील अशुद्धता आणि जटिलता पाठीतून धुराच्या रूपानं पूर्णपणे निघून गेली आहे आणि त्यामुळे आपल्या मनोरूपी संरचनेमध्ये जी पोकळी निर्माण झाली आहे ती पोकळी मूळ स्रोतापासून येणाऱ्या दिव्य धारेनं भरून जात आहे. मनोमन कल्पना करा की एक दूरवरून दिव्य धारा आपल्यामध्ये येत आहे आणि जी पोकळी निर्माण झाली आहे ती पोकळी हळूवार हळूवार भरून जात आहे. ती दिव्य धारा ती पोकळी भरून काढत आहे. ती दिव्यधारा हळूवार आपल्या संपूर्ण मनोरूपी संरचनेमध्ये प्रवाहित होत आहे. आता ही दिव्यधारा आपल्याकडे येण्याची गती अजून वाढलेली आहे. एक दिव्य प्रकाश आपल्या हृदयात प्रवेश करत आहे आणि त्या माध्यमातून ही संपूर्ण पोकळी भरून जात आहे. ही दिव्यधारा, हे दिव्य प्रकाश कण आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये प्रवाहित होत आहे आणि शरीराच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत जाऊन पोचत आहेत. आपले मन, आपले चित्त पूर्णपणे शुद्ध आणि पवित्र होत आहे. आता ही पोकळी पूर्णपणे भरून गेलेली आहे. दिव्यधारा संपूर्ण पोकळीला व्यापून उरलेली आहे.
आणि माझे मन आता पूर्णपणे पवित्र आणि शुद्ध झालेले आहे. आता हळूवार आपले डोळे उघडा. ही एक अत्यंत महत्त्वाची क्रिया शुद्धीकरणाची आपल्या या साधना पद्धतीमध्ये सांगितली आहे. आणि हे शुद्धीकरण आपण जितकं चांगलं करू तितकं आपलं सकाळचं ध्यान चांगलं होणार आहे. म्हणजे आपण आता साधले साधनेतले दोन महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या. एक आहे सकाळचं ध्यान. आपण जे ध्यान करतो गुरुदेव सेवा मंडळाचं, ते ध्यान आपल्याला नियमितपणे करायचंच आहे. त्यामध्ये कुठेही आपल्याला बदल करायचा नाही आहे. फक्त आपण हे जे नवीन ध्यान शिकतोय, आपल्या सकाळच्या ध्यानामध्ये एक आत्मचिंतनाची वेळ आहे, जे केवळ आपण एक पाच दहा सेकंद असं काहीतरी करतो. ती पाच दहा सेकंदाची वेळ वाढवून आपल्याला कदाचित ती पंधरा मिनिटं वीस मिनिट, कदाचित पुढे अर्धा तास जर करता आली, किंवा मग आपलं नियमित ध्यान झाल्यानंतर आपण या ध्यानाला बसतो पंधरा वीस मिनिटं, तर निश्चितपणे जसं आपण म्हणतो की दोन प्रकारच्या साधना पद्धतीचा एकत्रित परिणाम खूप चांगला होईल. ही सकाळची ध्यानाची क्रिया, सायंकाळची शुद्धीकरणाची क्रिया आणि रात्री झोपतानाची प्रार्थना. आता ही प्रार्थना काय आहे ते आपण थोडी समजावून घेऊ. ही प्रार्थना एक प्रकारची मनोमन करण्याची प्रार्थना आहे. आपण संगीतमय प्रा- पद्धतीनं प्रार्थना करतो ती वेगळी, ती आपली सुरूच ठेवायची आहे. पण ही झोपतानाची, झोपण्याच्या पूर्वी करण्याची क्रिया आहे पाच मिनिटाची. त्यामध्ये आपण एक विचार घेतो पूर्णपणे समर्पित भावाने आणि आपली प्रार्थना अर्पण करतो सर्वशक्तिमान परमात्म्याला. त्याला उद्देशूनच आपण म्हणतो सरळ, हे नाथ, तूच मानव जीवनाचे वास्तविक ध्येय आहेस. आम्ही आमच्या इच्छांचे गुलाम आहोत, ज्या आमच्या उन्नतीस बाधक आहेत. तूच एकमात्र ईश्वर आणि शक्ती आहेस जो आम्हाला त्या स्थितीपर्यंत नेऊ शकेल.
ही प्रार्थना ज्या वेळेला, माझा अनुभव सांगतो, ही प्रार्थना ज्या वेळेला पहिल्यांदा ऐकली त्यावेळेला मला महाराजांच्या साहित्यातले एक अत्यंत महत्त्वाचे, ज्याला आपण म्हणू एक ओळ आठवली, ती होती की अंत में तुझ में समरस हो जाए, यही हमारा ध्येय उद्देश है. मग आपण समरस होऊन का बरं झोपी जाऊ नये, हा सरावाचा भाग आहे. ज्यावेळेला ही प्रार्थना करतो आणि त्या समर्पित भावनेनं आपण पूर्णपणे ती प्रार्थना ईश्वरापर्यंत पोहोचते आहे अशी कल्पना करून करतो, त्यावेळेला ती निश्चितपणे पोहोचते. आणि याचा परिणाम असा होतो की आपली पुढची जी संपूर्ण झोप आहे, आठ नऊ तासांची, सहा तासांची जी काही असेल, ती झोप नसून एका योग निद्रेमध्ये, ध्यानामध्ये परावर्तित होते. आणि या तीनही गोष्टींचा संगम असा होतो की सहज समाधी चलते हलते सब काम में रखना. म्हणजे काम सगळं सुरू असते आपलं, पण आपली एक तंद्री जोडलेली असते कायमस्वरूपी, शांततेनं कुठंतरी ध्यान सुरू असते आतलं, कसल्याही प्रकारचा ताणतणाव न घेता आपलं काम सुरू राहते. सकाळचं ध्यान, ईश्वरीय प्रकाश माझ्या हृदयात आहे, तो मला आकर्षित करत आहे. Divine light is present in my heart and it is attracting me. Noor इलाही मेरे दिल में है और वो मुझे अपनी ओर खींच रहा है. जर तुम्हाला तसे साधक भेटले तर तसंही सांगता येईल. हा विचार घेऊन ध्यानाला बसायचं. कमीत कमी सुरुवातीला पंधरा मिनिट बसूया, हळूहळू वेळ वाढवत नेऊन ती आपण पन्नास पंचावन्न मिनिटांपर्यंत नेऊ शकतो. सायंकाळी शुद्धीकरण, ज्याचा डेमो आज आपण घेतला, डेमो म्हणूया थोडक्यात, तो डेमो आपण पाच मिनिटांचा घेतला, पण प्रत्यक्ष ही क्रिया आपल्याला जवळपास पंचवीस मिनिट करायची आहे. त्यातले पहिले पंधरा मिनिट आपल्याला अशुद्धता आणि जटिलता काढून टाकायची. हळूहळू ज्या वेळेला आपण ही क्रिया करत राहू त्यावेळेला अशुद्धता जटिलता निघते याची जाणीव होणार नाही, पण जसं करू पुढे तशी त्याची जाणीव होते आणि नंतर तितक्या सहजपणे निघून जाते अशुद्धता जटिलता, की आपल्या लक्षात येईल की वर्ष दोन वर्षानंतर आपल्याला शुद्धीकरणासाठी पंचवीस मिनिट पण लागत नाही, दहा मिनिटातच काम होते, इतक्या सहजपणे ती बाहेर निघून जाते. ती अशुद्धता जटिलता निघून गेल्याची जी क्रिया आहे ती आपल्याला पंधरा मिनिट करायची आहे, तो विचार घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जी पोकळी निर्माण झाली आहे, कारण काहीतरी सिस्टीममधून निघून गेलाय, मनोरूपी संरचनेमधून काहीतरी निघून गेलाय, त्यामुळे जी पोकळी निर्माण झाली आहे ती पोकळी मूळ स्रोतापासून येणाऱ्या दिव्य धारेनं आपण कल्पना करायची, ही एक मानसिक कल्पना आहे की एक असा सूर्यासारखा एक दिव्य गोल आहे आणि तिथून एक दिव्य धारा येत आहे आणि ती पोकळी भरून निघत आहे, आणि इतकी की ती नुसतंच पोकळी भरत नाही तर माझी संपूर्ण संरचना शुद्ध आणि पवित्र होत आहे. आणि निश्चितपणे ही ज्यावेळेला क्रिया आपण अगदी मन लावून करू त्यावेळेला दिवसभरातले जे काही ताणतणाव आहे ते पूर्णपणे हलके झाले अशी आपल्याला जाणीव होईल. आणि त्यानंतर रात्रीची प्रार्थना. अशी ही संपूर्ण साधना पद्धती आहे.
ती सुरू करण्यापूर्वी आपल्याला तीन सिटिंग्स घ्याव्या लागतात प्रिसेप्टरकडून, प्रशिक्षकांकडून. आपल्या प्रत्येक सेंटरवर ज्या ज्या ठिकाणाहून आपण आले आहात त्या सगळ्या ठिकाणी प्रशिक्षक आपले उपस्थित आहेत. ज्या ठिकाणी नसतील त्या ठिकाणी प्रशिक्षक पाठवले जातील. तीन सिटिंग आपण घ्यायच्या आहेत आणि आपली ही साधना सुरू करायची आहे. जसं काल निमजे दादांनी अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली की आपल्याला दोन्ही साधना पद्धतींचा एकत्रितपणे अंगीकार करायचा आहे. हे सोडून ते करायचं नाही किंवा ते सोडून हे करायचं नाही, दोन्ही चालू ठेवायचं आहे. आणि आज या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाच्या भजनाची मला आदरणीय श्री नानाजी महाराजांनी आठवण करून दिली. ते म्हणतात, आप साधन बदलना होगा, घर घर जाना होगा. महाराजांनी सांगितलेले शब्द आहे. म्हणजे इतक्या समर्पक वेळी मी महाराजांना मनपूर्वक तुमचे आभार मानतो की अत्यंत समर्पक वेळी त्यांनी, अत्यंत योग्य वेळी त्यांनी त्याची आठवण करून दिली की जणू काही महाराजांना त्यावेळेला सुचवायचं होतं आपल्याला की आप साधन बदलना होगा, घर घर जाना होगा. सेवा मंडळाचा प्रचार प्रसार जर करायचा असेल आणि घराघरापर्यंत तो जर न्यायचा असेल तर आपल्याला साधन बदलावं लागणार. भजन कीर्तन याच्या सोबत ध्यान पद्धती सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी न्यावी लागणार. आणि अशा प्रकारे जसं महाराज म्हणतात की हम हो पुजारी तत्व के गुरुदेव के आदेश के, तत्व एकच आहे. सेवा मंडळाचं तत्व, महाराजांचं तत्व, बाबूजी महाराजांचं तत्व आणि वंदनीय महाराजांचं तत्व हे वेगळं नाही, तत्व एकच आहे. महाराजांनी आपल्याला थिअरी दिलेली आहे साहित्याच्या रूपानं, हार्टफुलनेस आपल्याला प्रॅक्टिस देते, प्रॅक्टिकल देते आहे त्याचं की ही थिअरी शिकले तुम्ही आता इतके वर्ष, आता तुम्ही हे प्रॅक्टिकल करा. आणि कदाचित त्यामुळेच नाना महाराजांना आज तो बरोबर भजनाचा तो संदर्भ आठवला आणि त्यांनी तो आल्याबरोबर, म्हणजे मोजकंच बोलतात पण इतकं कामाचं बोलतात. मी तीन दिवसापासून अनुभव घेतोय त्यांचा, एक बोल एकदम नेमकं बोलतात आणि अत्यंत चपखल बसेल असं बोलतात की अब साधन बदलना होगा, घर घर जाना होगा. महाराजांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला पहिले साधक व्हावं लागेल. साधक झाल्यानंतर मग आपण तो विचार घराघरांपर्यंत पोहोचू शकू. इतकं बोलून आज आपण या कार्यक्रमाची सांगता करूया. आज जवळपास साडेबारा वाजलेले आहेत, आपली जेवणाची वेळ झाली आहे, सगळ्यांची.